राम राम मंडळी, आपण चाललोय आज राजूरला. हे दोन्ही साले माझे आणि हा मी निघलोय आता. आपण एकदम तो हे कुत्रं मागं लागलंय. गाडीमध्ये आल्यावर बसा हे दोघं साले, आम्ही आणि हा डुग्गू. डुग्गू कसा बसलाय आमचा, पप्पाचं लक्षच नाही त्याच्याकडे. रस्ता एकदम भारी असल्यामुळं राजूरला पोहोचायला काहीच वेळ नाही लागला. हे राजुराचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया. या मॅडम निघाल्या आमच्या समोर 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 समोर. त्यांना हाक मारतोय केव्हाचा, मॅडम मॅडम म्हणून. मॅडमला काय ऐकूच जात नव्हतं बघा. हे भगवा झेंडा पाहिल्यावर कसं मन प्रसन्न होतंय, तुमचं होतंय की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा मंदिर एकदम सुंदर आहे, स्वच्छ आहे आणि जबरदस्त आहे. आमच्या स्वागताला दोघी बसल्या होत्या इथं. नमस्कार घंटी वाजवून आम्ही पुढे निघालो. मंदिर जेवढं सुंदर का नाही, बाहेरचा परिसर तेवढाच खास आणि मनोहारी, एकदम दृश्य एकदम भारी, लय जबरदस्त. आणि हे झुंबर बघा एकदम भारी होतं बरं का. सगळं मंदिर न्यारल्यावर आम्ही गेलो गणपती बाप्पाकडे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी. अरे रे चुकलं वाटतं. गणपती बाप्पा मोरया, ओम नमो गणपती झाल्यानंतर परत एकदा दर्शन घ्यायचं, दोघांनी जोडीने घ्यायचं म्हणून उभं राहिलो आणि दर्शन घेतलं गणपती बाप्पाचं परत एकदा, कारण मनोहारी रूप एकदम सुंदर आहे. त्यानंतर आम्ही गेलो श्री महादेव मंदिर. बाजूलाच महादेव मंदिर असल्यामुळं आम्ही तिथं दर्शनाला गेलो. एकदम भारी मंदिर. हर हर महादेव, हर हर महादेव करत आम्ही परत इकडच्या बाजूने सगळं मंदिर एकदा निहाळून घेतलं आणि तिथली शांतता, प्रसन्नता सगळं आमच्या मनात साठवून घेतलं आणि गणपती बाप्पाला हात जोडले. दिदीला काही घसरगुंडी खेळण्याचा मोह आवरला नाही, तिनं एक चक्कर मारून घेतली तेवढ्यात. बाकीचे मंदिर पाहण्यात व्यस्त होते आणि आम्ही सुद्धा बाहेरचा परिसर बघू.